Warud तालुक्यातील मोरजून गावात मिरचीच्या उत्पन्नातून युवा शेतकरी होतोय मालामाल. आधी शिक्षण आणि नंतर नोकरी हेच आजचं गणित. तर याला फाटा देत वरुड तालुक्यातील एका तरुणाने शेतीला आपलंसं केलंय. पारंपरिक शेतीमध्ये पिकाचे नवनवीन प्रयोग केले आणि आज याच शेतीतून या तरुणाला शाश्वत उत्पन्न मिळतंय.
एका ग्रामीण भागातील युवा शेतकरी मेघराज उल्हासराव काळे हा शेतकरी MSc agriculture केलेला विद्यार्थी आहेत. एक युवा शेतकरी आहे. शिक्षणासोबत त्यांनी शेतीसुद्धा केली, शेतीचा एक जोड व्यवसाय केला आहे. सोबतच कृषी सेवा केंद्राचं दुकानसुद्धा आहे या युवा शेतकऱ्याचं. परंतु शेतीमध्ये पीक घेताना नेमकं कुठलं पीक घेतलं पाहिजे आणि त्या पिकाचा उपयोग कसा घेता येईल आणि त्या पिकामधून कसं आपलं शेतीमधील आपलं उत्पन्न कसं वाढवता येईल, याकरता ते युवा शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, तुम्हाला आज तुमचं अभिनंदन की तुम्ही आज युवा शेतकरी आहेत आणि मोठ्या प्रमाणात तुम्ही आज आपल्या शेतामध्ये चांगलं पीक घेत आहेत. नेमकं तुमची कल्पना आणि कसं काय तुम्हाला सुचलं?
संत्र्याचं पीक येत नसल्यामुळे हे आपण भाजीपाल्याकडे वळलो आणि आपण नवीन नवीन पद्धतीचा वापर करून हे मिरची पिकाची लागवड केली. आणि आपल्या भागामध्ये मिरची पिकाची लागवड होत असते, परंतु त्यासाठी म्हणजे जे पारंपरिक पद्धती वापरून मिरची लावण्यात येत होती आधीपर्यंत, आतापर्यंत. पण आपण नवीन नवीन प्रकारच्या कीटकनाशका, तंत्रज्ञानाचा वापर करून लागवड केली आहे.
एक MSc agriculture झालेला विद्यार्थी आहेत, एक कृषी सेवा केंद्राचा संचालक आहेत, परंतु त्याही पलीकडे त्यांनी एक आपली शेती हे कशी नेमकं शेतीमध्ये काय उत्पन्न घेतलं पाहिजे. शेतामध्ये काही दिवसा अगोदर संत्रा झाडं होते, परंतु संत्रा झाडाचं उत्पन्न येत नसल्यामुळे त्यांनी ते संत्रा झाडं पूर्ण अक्षरशः JCBने काढून टाकले. नेमकं कसं काय उत्पन्न घेतलं तुम्ही?
मी आधी दीड एकरामध्ये 9,000 झाडं लावलेले आहे इथे मिरचीचे. आणि त्यानंतर आपण लेबर कॉस्ट वाचावी याच्यासाठी आपण मल्चिंग पेपर किंवा खताचे म्हणजे टाकासाठी जे मजूर लागते ते वाचासाठी आपण ड्रीपचा उपयोग घेतला. आणि आपण इथे हा जो आपला पहिला तोडा आहे हा इथे जवळपास 30 क्विंटलला निघाला. तेव्हा 3 ते 4 हजार रुपयाचे रेट होते मिरचीला. तेव्हा मला 1,25,000 रुपये पहिल्या तोड्याचे झाले आणि नंतर दुसऱ्या तोड्याचे असे मिळून ना टोटल 3,20,000 रुपयाच्या जवळपास याच्यातून हिरव्या मिरचीतून मिळकत मिळाली. नंतर आपण हिरव्या मिरची रेट पडल्यानंतर रेट कमी आले, त्याच्यामुळे आपण लाल मिरची केली. आता लाल मिरचीचा आपल्या जवळपास 200 क्विंटल वला माल आहे, त्याची सुकी मिरची जवळपास 50 ते 60 क्विंटल होऊ शकते.
अंदाजे ते किती रुपयाची होऊ शकते?
त्याला आता जवळपास 15 ते 20 हजार रुपयाच्या वरच रेट राहण्याची शक्यता आहे यावर्षी. त्या हिशोबानं आपल्याला 10 लाख रुपयाच्या अबोव होऊ शकते पैसे.
आपण पाहू शकतो खरोखरच ग्रामीण भागातला शेतकरी हा पीक कसं घेऊ शकते. काही भागामध्ये शेतकरी पीक पिकत नसल्यामुळे आत्महत्या करत आहे, परंतु या गोष्टीला एक खरोखरच एक या शेतकऱ्याचा एक आदर्श घ्यावाच आहे. कारण की एक शेतकरी कुठे आत्महत्या करत आहे आणि एक शेतकरी कुठेतरी आपल्या नवीन विज्ञान तंत्रज्ञानाचा उपयोग घेऊन काहीतरी नवीन पीक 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 घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या पिकाच्या माध्यमातून 10 ते 15 लाखाचं उत्पन्न आपल्या शेतामधून 1 ते 1.25 एकरातून घेत आहेत. हे खरोखर आज आनंदाची गोष्ट आहे. खरोखर अशा शेतकऱ्याची गरज आहे आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग खूप काही उपयोग घेऊन आपण आपली नवीन जैविक शेती असो किंवा कुठली रासायनिक शेती करू शकतो, परंतु या शेतीच्या माध्यमातून काहीतरी वेगळे उत्पन्न घेण्याचं आज युवा शेतकऱ्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. सर, आपण सुद्धा एक संचालक आहात, आपण BSc agriculture केलेलं आहे. आपलं कृषी सेवा केंद्र कुठे आहेत?
राजुरा बाजार, श्री गुरुदेव कृषी केन्द्र, राजुरा बाजार.
आणि या माध्यमातून आपण जे कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून आपण इथं जे नवीन नवीन जे तंत्रज्ञानाचा उपयोग केला, तर नेमकं कसं काय केलं पहिले?
हो, आपण आळीपाळीने अलग अलग प्रकारच्या कीटकनाशकाचा वापर केला. नवीन नवीन जे कीटकनाशक आले त्याचा आपण सगळ्यात पहिले आपण उपयोग करून त्याच्यावर आपण ट्रायल घेतल्या आणि आपल्याला चांगलं रिझल्ट भेटले त्याच्यापासून. आणि आपण खतामध्ये पण जास्तीत जास्त आपण वॉटर सोल्युबल खताचा वापर केला, ते जलद गतीनं म्हणजे उपलब्ध होते झाड त्यासाठी.
आपण पाहू शकता या शेतामध्ये सर्वप्रथम पारंपरिक म्हणजे संत्र्याचे झाडं होते, परंतु त्या संत्र्याच्या झाडाचं उत्पन्न येत नसल्यामुळे या युवा शेतकऱ्याने स्वतः शेतामध्ये JCB चालवून हे सर्व झाडं उपळून काढले. त्यानंतर आपल्या शिक्षणाचा आणि आपल्या शिक्षणाचा काहीतरी अनुभव आणि शेजारचा काही लोकांचा अनुभव घेऊन त्यांनी या शेतामध्ये 1 ते 1.25 एकरा शेतामध्ये मिरचीचं बी पेरलं. परंतु या बीच्या माध्यमातून या शेतकऱ्याला यावर्षी म्हणजे पहिल्याच वर्षी 10 ते 15 लाखाचं उत्पन्न या शेतकऱ्याला झालं आहे. खरोखर हा शेतकरी असं जर प्रत्येक शेतकऱ्याने जर केलं तर प्रत्येक शेतकरी सुजलाम सुफलाम होऊ शकतो. फक्त हे त्या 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 शेतकऱ्याला कुठेतरी मार्गदर्शनाची गरज आहे आणि मार्गदर्शन ही काळाची गरज आहे. खरोखर युवा शेतकरी आहेत एका तुम्ही शेतकरी तुम्ही काय सांगू शकाल तुमच्या माध्यमातून जे शेतकरी पीक घेतात त्यांना काय सांगू शकाल?
करासाठी खूप काही आहे. आपण नवीन नवीन पद्धतीचा वापर करून करू शकतो आणि मिरचीच्या पलीकडे पण खूप सारे पीक आहे की आपण ते घेऊन जास्तीत जास्त नफा मिळवू शकतो.
शेती व्यवसायामध्ये खूप काही असे व्यवसाय आहेत की ते आपण वेगवेगळे बी बियाणे पेरून आपण घेऊ शकतो. त्यामध्ये मिरची असो किंवा कुठल्याही फळांचे बी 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 बियाणे असो किंवा कुठल्या शेंगांचे जे आपल्याकडे जे दूधमोगरी, लष्करी शेंगा या चालतात असे बी बियाणे. त्यानंतर आपल्याकडे तिळाचंसुद्धा उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतलं जाते. परंतु आज या युवा शेतकऱ्यांनी मिरचीच्या माध्यमातून दाखवून दिलं की आपल्या शेतामध्ये 1 ते 1.25 एकरामध्ये आपण हा मोठ्या प्रमाणात पीक घेऊ शकतो आणि स्वतः स्वतः ॲग्रिकल्चर केले असल्यामुळे त्याचा आज शिक्षणाचा त्याला अनुभव आज त्याच्या कमी पडला आणि आज या 1.25 ते 1.25 एकराच्या शेतामध्ये त्याने 10 ते 12 लाखाचं मिरचीचं माध्यमातून उत्पन्न घेतलं आहे. आणि याही पलीकडे त्याची काही नवनवी कल्पना आहे, त्या माध्यमातून तो आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, युवकांना काहीतरी मार्गदर्शन करू इच्छितो आणि खरोखर अशा शेतकऱ्याचं मार्गदर्शन घेणं काळाची गरज आहे. त्या माध्यमातून आज तुम्ही युवकांना काय मेसेज देऊ शकाल?
मी हा संदेश देऊ इच्छितो की आपल्याकडे करासाठी खूप काही गोष्टी आहे. जसं आपण शेतीपूरक व्यवसाय किंवा आधुनिक पद्धतीचा वापर करून शेती करू शकतो आणि नवीन नवीन म्हणजे तंत्रज्ञानाचा आणि विज्ञानाचा वापर करून आपण शेती करू शकतो. जसे आम्ही यावर्षी ड्रिंचिंग म्हणजे मिरचीवर मर रोग हा खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे सध्या, त्यासाठी आपण ड्रिंचिंगचा जास्तीत जास्त वापर करून आपल्या प्लॉटला म्हणजे व्यवस्थित ठेवण्यासाठी हे केलं आहे, मदत झाली आपल्याला ड्रिंचिंगमधून.
आपल्यासोबत युवा शेतकरी आहे. खरोखर आम्ही सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की कुठल्याही संकटावर काही तोडगा आहेत. आत्महत्येचा विषय न घेता आपल्या परिवाराचा विचार करणं खर काळाची गरज आहे. आपल्यासोबत युवा शेतकऱ्याच्या माध्यमातून आपल्यासोबत युवा शेतकरी आहे, त्यांनी स्वतः करून दाखवलं आहे की नेमकं आपल्या 1 ते 1.25 एकराच्या जमिनीमध्ये आपण काय करू शकतो. नेमकं तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकाल?
मी ह्याच मॅसेज देऊ शकतो शेतकऱ्यांना की नवीन नवीन तंत्रज्ञानाचा आणि विज्ञानाचा वापर करून आपण शेती चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि मला माझं उत्पादन वाढवण्यासाठी सर्वात जास्त कृषी सम्राट या संजीवकाची मदत झाली, त्याच्यामुळं माझ्या उत्पन्नात खूप मोठ्या प्रमाणात भर पडली.
आज आपण प्रत्यक्ष पाहू शकतो युवा शेतकरी आहेत, नेमकं आपल्या छोट्याशा जमिनीमध्ये 1 ते 1.25 एकराच्या जमिनीमध्ये त्यांनी आज 10 ते 15 लाखाचं उत्पन्न घेतलं आहे. विविध फवारणी केल्या आहेत, विविध बी बियाणे वापरले आहेत. BSc agriculture झालेला विद्यार्थी आहेत आणि कृषी सेवा केंद्राचा संचालकसुद्धा आहे तो. ग्रामीण भागातील राजुरा बाजार इथे कृषी सेवा केंद्र आहे त्याचं, परंतु त्याही पलीकडे त्यांनी एक जोड व्यवसाय म्हणून शेतीसुद्धा केली आहे. आपली पारंपरिक जी शेती होती त्या शेतीमध्ये त्यांनी संत्र्याची झाडं ते काढून टाकले आणि इथे मिरचीचं उत्पन्न घेतलं आणि या मिरचीच्या उत्पन्नाच्या माध्यमातून त्यांनी यावर्षी 10 ते 15 लाखाचं उत्पन्न घेतलं आहे. खरोखर अशा अशा शेतकऱ्याचा आदर्श घ्यायला पाहिजे आणि या शेतकऱ्याचं मार्गदर्शनसुद्धा प्रत्येक शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.